लग्नाला आमच्या होता पुरणपोळीचा बेत. लग्नाला आमच्या होता पुरणपोळीचा बेत. शुभंकरराव, चला आता भेटूया एकबोटे म्हणून थेट.
वा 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 वा
बरं, आता लग्न झालंय, एक उखाण्याने आपण सुरुवात करूयात बोलायला.
बापरे!
उखाणा कोण पहिलं घेणार?
हम्म, लग्नाला आमच्या होता पुरणपोळीचा बेत. लग्नाला आमच्या होता पुरणपोळीचा बेत. शुभंकरराव, चला आता भेटूया एकबोटे म्हणून थेट.
वा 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 वा.
आता शुभंकर.
बर, ठीक आहे, चला. हा जरा थोडासा असा स्पिरिच्युअल आहे. कैलासावर ध्यानामध्ये शुभंकर होता बसला हरवून. कैलासावर ध्यानामध्ये शुभंकर होता बसला हरवून, अमृताने पार्वती रूपे संसारामध्ये आणलं ओढून.
वाव, खूपच खूपच स्पिरिच्युअल होता. आणि हा स्वतः तयार केलाय का?
नाही, माझा थॉट आहे, माझ्या मामाने थोडी मदत केली मला.
बरं, तुम दोघांचंही नुकतंच लग्न झालंय, रिसेप्शन झालंय, भरपूर थकलेले आहात, पण ठीक आहे, आपल्याला थोड्याशा गप्पा मारायच्यात फक्त.
येस,
बरं, पहिली ती भेट आणि आजचा क्षण, काय फिलिंग्स आहेत सध्या?
आता जे काही आम्ही एक सात आठ तास विधी असू देत किंवा त्यानंतरचं रिसेप्शन असू दे, सगळी अशी चित्रफीत डोळ्यासमोरून जावी, म्हणजे अगदी सुरुवातीपासून लुक टेस्ट पासून ते अगदी कालपर्यंत.
भेटल्यापासून, म्हणजे पहिली भेट.
हा, पहिली भेट ते अगदी कालपर्यंत असं आपलं लग्न झालंय असं असा प्रश्न
हा, म्हणजे एक
चिमटा काढला का एकमेकांना?
विचारला आम्ही. काढावं लागेल आई.
आया! एक इंटरेस्टिंग अशी एक अ, किस्सा छोटासा असा घडला होता सिरियलच्या सुरुवातीच्या काळात, अ, एकदम आधी, ज्या काळात जस्ट आमची ओळख झाली होती, म्हणजे आम्ही प्रोफेशनली पण तेवढे जेल झालो नव्हतो. त्या काळात आम्ही आपलं एकदा असंच गाडीने जात होतो अ, मुंबईत, आणि मी हिला सोडायचो एका पॉईंटपर्यंत, तिकडनं ती पुढे तिच्या तिच्या घरी जायची.
हम्म.
तर अ, एक विषय चाललेला आणि तो आपलं बोलणं अर्धवट राहिलं की आपण म्हणतो ना, चल आपण कंटिन्यू करू,
म्हणजे खूप गप्पा व्हायच्या त्यावेळी, पण खूप गप्पा व्हायच्या.
आपण नंतर कंप्लीट करू. तर मी म्हणलं की ठीक आहे ठीक आहे, राहू दे, काही गोष्टी इनकम्प्लीट राहू दे, तसंही आता काय पुढे संसार करायचाच आहे.
कारण सीरियल मध्ये पण आम्ही नवरा बायको होतो, तर ते इतकं, हा, तशा अर्थाने ते सहज होतं.
मग तशा अर्थाने मी म्हणलो खूप सहज की आता काय आपल्याला एक वर्ष दीड वर्ष एकत्र छान आहोतच.
आहोतच, त्यामुळे संसार करायचाच आहे. आणि जेव्हा आम्ही सांगितलं असं की असं असं आम्हाला एकमेकांविषयी वाटतंय, तर त्यावेळी मी तिला ही गोष्ट आठवून दिली की तुला आठवतंय का, आम्हाला एक्झॅक्ट पॉईंटही आठवतोय, जे व्ही एल आर, जर तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल जे व्ही एल आरचा स्पॉट, तिथे त्याने सोडलं होतं आणि तिथे मला तो म्हणाला होता की चालेल चालेल, आपण आता गप्पा उद्या करू, आता काय पुढे संसार करायचाच आहे.
हा, करेक्ट करेक्ट
तर ते इतकं आम्हाला असं ते अ- असं कानात वाजतं ना ते, की छान आहे.
<laughs> करेक्ट.
बरं, तुम्हाला माहिती आहे का, तुमचे सकाळपासूनचे जे काही लुक्स आहेत ना, सोशल मीडियावर खूप छान छान कमेंट्स येत आहेत तुम्हाला, तुमचे लुक्स लोक आवडलेत. म्हणजे ही साऊथ इंडियन थीम असेल किंवा सकाळचा पुणेरी पे- अ, अ, पेहराव असेल, सो कोणाची आयडिया होती की असे लुक्स करावे?
ऑब्व्हियसली पुणेरी पेहराव किंवा आपला जो अ, पारंपरिक वेश आहे, ती अमृताची आयडिया होती. आणि अमृताचा तो हे होता, काय म्हणतात, एक प्रकारचं पर्टिक्युलर होती ती की तेच करायचं. आणि साऊथ इंडियन हा माझा आग्रह आणि हट्ट होता, कारण मला खूप अ, आकर्षण आहे तिथल्या सगळ्याच गोष्टींचं, खाण्यापासून ते अगदी गाण्यांपर्यंत सगळं.
आणि अ, म्हणजे मला असं झालं की पुण्यात आहोत, आपण मराठी आहोत, तर आपण आपला अ, आपली संस्कृती जपायला हवी. तर लग्न आपण त्या पद्धतीने करायचं आणि जर लोकांना भेट अ, गाठीभेटी करायच्याच असतील तर मग त्या त्याला खूप आवडतं, साऊथ कल्चर त्याला खूप आवडतं, चला ते करूया.
खूप छान दिसताय आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. पुन्हा एकदा भेटूयात काही ना काही निमित्तानं.
नक्की नक्की, सतत आपले भेटी होत राहाव्यात वेगवेगळ्या.
नक्की. Yes, thank you Lokmat
Thank you so much.
Thank you so much.
Filmy, thank you, thank you Aparna.
Thank you.